आज आपण खिचडी भात कसा करणार आहोत ह्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. चला आता आपण साहित्य बघून घेऊया. हिंग, दोन दालचिनी घेतली आहे, तीन ते चार लवंगा आणि खायची विलायची घेतली आपण. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, गाजर, मिक्स डाळी घेतल्या आहेत, तुरीची डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ, हिरवी मिरची, प आंबट चुका, हळद, जिरं, मोहरी, गोडा मसाला. आपण आता दोन चमचे तेल टाकून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ आपण. त्यानंतर आता ह्यामध्ये गाजर टाकून घेऊया, बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया, थोडासा आंबट चुका, हिंग आणि हे लवंग दालचिनीचे खडे मसाले आपण घेतले होते ते टाकून घेऊया. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हळद, जिरं, धनिया पावडर आणि आलं लसूण पेस्ट. हे मिश्रण आपण आता एकजीव करून घेऊया पूर्ण. हे दोन मिनटं परतून झालं की त्यामध्ये आपण आता ह्या मिक्स डाळी टाकून घेऊया. हे आपण आपण दोन मिनटं फ्राय करून घेऊया. ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. दोन ते तीन हिरवी मिरची टाकून घेऊ आपण ह्यामध्ये आता तिखटसाठी, आणि दोन वाटी तांदूळ टाकून घेऊया आता ह्यामध्ये आपण. हे पहा, आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकत्र करू ह्या मिश्रण. ह्यामध्ये आता आपण पाणी टाकून हे पहा, आपला हा खिचडी भात गरमागरम असा मस्तपैकी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही लोणच्यासोबत खिचडी भात खाऊ शकता. ज्यावेळेस तुम्हाला चपाती करायचा सकाळी सकाळी कंटाळा आला असेल मुलांच्या डब्यासाठी, तर असं त्याच्यामध्ये गाजर, वाटाणा, बटाटा जे तुमच्याकडे घरात अवेलेबल भाज्या असतील त्या टाकून तुम्ही मुलांच्या डब्यासाठी असा पौष्टिक खिचडी भात करू शकता.